बारामती लोकसभा मतदारसंघातून उमेदवारी जाहीर झाल्यानंतर सुप्रिया सुळे आणि सुनेत्रा पवार यांचा आज मतदारसंघामध्ये दौरा पार पडणार आहे. सुप्रिया सुळे बारामती लोकसभा मतदारसंघाच्या हिंजवडी भागाचा करणार आहेत दौरा, तर सुनेत्रा पवार बावधन आणि कोथरूडमध्ये या संदर्भात प्रचार करणार आहेत. दोन्ही उमेदवारांकडून आज दिवसभर नागरिकांच्या भेटीगाठी घेतल्या जातील आणि जनसंवादाचा कार्यक्रम देखील आयोजित करण्यात आलाय. उमेदवारी जाहीर झाल्यानंतर दोन्ही उमेदवारांकडून आजपासून प्रचाराला सुरुवात होतीये.
मला त्यांनी दिली त्याबद्दल मी अतिशय विनम्रपणे त्यांचे आभार मानते आणि बारामती लोकसभा मतदारसंघाच्या प्रत्येक मतदारांनी ज्यांनी मला तीन वेळा संधी दिली त्यांचे मनपूर्वक आभारी मानते आणि पुन्हा मला या भागाची लोकप्रतिनिधी व्हायची संधी द्या अशी विनम्र विनंती करते.
ताई, तुमच्या उमेदवारी पाठोपाठ अवघ्या पंधरा ते वीस मिनिटाच्या कालावधीनंतर सुनेत्रा वहिनींची जी आहे ती उमेदवारी अजित पवार गटाकडून फायनल करण्यात आली. शेवटी ननंद भाऊजे हा संघर्ष आलाय.
माझ्यासाठी ही एक वैचारिक लढाई आहे. माझी लढाई कुठल्याही व्यक्तीशी नाही आहे. माझी लढाई भारतीय जनता पक्षाच्या चुकीच्या त्यांनी जे पॉलिसी निर्णय घेतात त्याच्या विरोधात आहे. माझं राजकारण कुणा कुठ आजपर्यंत मी कुणावर वैयक्तिक टीका केलेली नाही. माझ्यावर कैलासवासी यशवंतराव चव्हाणांचे संस्कार आहेत, त्याच्यामुळे माझा राजकारण वैयक् व्यक्ती केंद्र नसून माझं पूर्ण राजकारण हे वैचारिक आणि विकासाचं आहे.
कुठले मुद्दे असणार आहेत प्रचाराचे आणि कशी निवडणूक?
नाही, अर्थातच प्रचाराच्या मुद्द्यांमध्ये सातत्य नेहमीच माझं असतं. त्याच्यामुळे महागाई, बेरोजगारी आणि भ्रष्टाचार. महाराज, आज तुम्ही जी दडपशाही या देशात बघताय, महागाई प्रचंड वाढलेली आहे. तुमच्याच सगळ्या चॅनल्स आणि वर्तमानपत्रात जे आर्टिकल्स बेरोजगारीबद्दल आलेले ते अतिशय चिंताजनक आहेत. त्यानंतर देशात वाढणारा भ्रष्टाचार, इलेक्टोरल बॉन्ड्स हे या देशातलं सगळ्यात मोठं स्कॅम आहे. हे मी म्हणत नाहीये, पण माननीय उच्च न्यायालय म्हणतंय आणि सगळ्या मीडियामध्ये वर्तमानपत्रात त्या बातम्या आलेल्या आहेत. आणि चौथा, बारामती लोकसभा मतदारसंघात सीमित सगळ्यात मोठं आव्हान म्हणजे पाणी. दुष्काळ हा एक अतिशय महत्त्वाचा आणि गंभीर प्रश्न आपल्या सगळ्यांच्या समोर उभा आहे. आज तुम्ही उजनीचं धरण बघा, तुम्ही नाझऱ्याला जाऊन बघा, तुम्ही शहरात किंवा ग्रामीण भागात कुठेही गेला तर पिण्याच्या पाण्याचा प्रश्न, शेतीच्या पाण्याचा प्रश्न, असे अनेक पाण्याच्या संबंधित मोठी मोठी आव्हानं आज राज्याच्या आणि या मतदारसंघाच्या समोर आहेत.
अ, ताई, निलेश लंके जे खरं तर अ, पुण्यात मोठा कार्यक्रम झाला, पण त्यावेळेस त्यांनी अधिकृत प्रवेश केला नव्हता. परवा त्यांनी आमदारकीचा राजीनामा दिला आणि काल आपल्या अ, कडनं दक्षिण नगरसाठी जी आहे ती उमेदवारी जाहीर करण्यात आली आहे. अ, लंकेंना देखील सुजय विखेंचं मोठं आव्हान असणार आहे.
मला असं वाटतं प्रत्येक इलेक्शनमध्ये प्रत्येक व्यक्ती ह्याला आपण सिरियसली आणि एक आव्हान म्हणूनच घेतलं पाहिजे. हे काही हे काही एक असा फॅमिली काही गेट टुगेदर किंवा आपण फ्रेंड्सला भेटतो तसं नाही आहे. हे देशाच्या धोरणांचं इलेक्शन आहे, म्हणजे पार्लमेंटमध्ये जाणं म्हणजे धोरणात्मक काम, मग तुम्ही कुठल्याही बाजूला बसा, हे खूप एक सिरियस काम आहे. त्याच्यामुळे मी ते इतकं लाईटली माझ्या आयुष्यात कधी घेतलेलंच नाही. आणि माझं लोकसभेतलं काम हे देशाने पाहिलेलं आहे, तिथला माझा परफॉर्मन्स आणि सगळ्यात मोठी गोष्ट की लोकांचा संपर्क, प्रेम आणि जो सहकार्य मला मिळालं त्याच्यामुळे आज मला पुन्हा एकदा जी संधी मिळालेली आहे ती मेरिटवर मला मतदान करा. माझं काम पाहून, माझा संपर्क पाहून आणि माझ्यावर आजपर्यंत कुठलाही भ्रष्टाचाराचा आरोप झालेला नाही.
अ, ताई, एक मिनिट थांब.
ताई, नाशिक.
ताई.
मेरिटवरती मतदान करा, पण मागच्या दोन निवडणूक तुमचं जे लीड होतं ते यावेळेस कायम राहील का तसं ते?
मी लीडसाठी इलेक्शन लढत नाही, मी सेवेसाठी इलेक्शन लढते.
पण मागच्या वेळेस दादा सोबत होते, यावेळेस दादा विरोध आहे.
ठीक आहे ना, प्रत्येकाला आपापला निर्णय घ्यायचा आहे. तुम्ही असा का नाही विचार करत की भारतीय जनता पक्ष चे नेते बारामतीत येऊन म्हणतात की आम्हाला ह्या इलेक्शनमध्ये शरद पवारांना हरवायचे, म्हणजे त्यांना विकास नाही करायचा आहे.